झाले जीर्ण पान. झाले जीर्ण पान, सुकले ते उन्हान, आयुष्य झाले लहान, वय वाढलं महान. झाले जीर्ण पान, सुकले ते उन्हान, आयुष्य झालं लहान, वय वाढलं महान. स्मृती जाई विरून, नसते काही स्मरण, झाले जीर्ण पान, सुकले ते उन्हान. नाही त्याला मान, दर पावली अपमान, नको वाटते जीवन, पण नाही इच्छा मरण. झालं जीर्ण पान, सुकले ते उन्हान, आयुष्य झालं लहान, वय वाढलं महान. मन मारून जगण, गत काळात जाणं, त्यातच खरं फिरण, दिस मोजत राहणं. झालं जीर्ण पान, सुकलं ते उन्हान, झालं जीर्ण पान, सुकलं ते उन्हान. काया गेली थकून, मन गेले आटून, शांत शांत राहण, सोडा ते गुरफटन. झालं जीर्ण पान, सुकलं ते उन्हान, झालं जीर्ण पान, सुकलं ते उन्हान. न आता विस्तार, कर हलका भार, मन शांती ठेवून मोजा दिन भरकन. झालं जीर्ण पान, सुकलं ते उन्हान, झालं जीर्ण पान, सुकलं ते उन्हान.